नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे पायनापल क्रश आहे, तर ह्याच्यापासून आपण सरबत तयार करणार आहोत उन्हाळा स्पेशल. तर चला बनवूयात. तर मी ते थंडगार पाणी घेतलेलं आहे एक तांब्या भरून, ते आपण ह्याच्यामध्ये घालतोय आणि ह्याच्यामध्ये मी साखर घालते एक छोटीशी वाटी. जर तुमच्याकडं पावडर शुगर असेल म्हणजेच पिठी साखर असेल तर ते तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण हा पायनापल क्रश घालणार आहोत. या साखरच्या वाटीतच मी हा पायनापल क्रश घेते. तर अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही छान असं हलवून घेणार आहात. ह्याची टेस्ट पण तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पायनॅपलचा फ्लेवर आणखी हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं क्रश ॲड करू शकता. आणि हे तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवू शकता, कोणी पाहुणे आले तर त्यांना देऊ शकता किंवा आपल्याला दिवसभरात जेव्हा पाहिजे तेव्हा ह्याचा वापर तुम्ही करू शकता पिण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण हे छान असं हलवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता साखर देखील वितळलेली आहे छान अशी. तर बघू शकता आपला छान असं हे सरबत रेडी झालेलं आहे पायनॅपलचं. तर ह्याच्यामध्ये आपण 2 बर्फाचे स्लाइस घालणार आहोत अशा प्रकारे. आणि तुम्हाला थोडासा क्रश घालायचा असेल तर तो देखील तुम्ही घालू शकता. किंवा जर इथे तुमच्याकडे पायनॅपलच्या फोडी असतील तर त्या देखील तुम्ही घातलात तरी चालेल. आणि आपण जो हा तयार केलेला आहे सरबत, ते सरबत आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत अशा प्रकारे. तर बघू शकता आपलं थंडगार असं हे पायनापल सरबत रेडी आहे अगदी कमी वेळात. जर तुम्हाला ॲडिशनल जर लिंबू पिळायचा असेल तर तो देखील तुम्ही ह्याच्यामध्ये पिळू शकता. खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.